गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः. ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
ॐ गजानन नमो नमः. श्री गजानन नमो नमः. जय गजानन नमो नमः. गुरु गजानन नमो नमः.
गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. गणी म्हणजे विचार कर किंवा लक्षात घे. गण म्हणजे जीवात्मा, गणात म्हणजे ब्रह्माहून वेगळा नसलेला जीव हाच ब्रह्म आहे आणि बोते म्हणजे जय जयकार. आदरणीय श्री संत गजानन भक्तगण, आपले श्री संत गजानन महाराज प्रगट दिन सोहळ्यात श्री संगम फाउंडेशन परिवारातर्फे मनपूर्वक स्वागत. पारायण सेवेकरी आदरणीय देणगीदार शिदादाते, स्वयंसेवा देणारे गजानन भक्त, विविध क्षेत्रातील मान्यवर म्हणजेच सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, उद्योजक अशा विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि सर्वच भक्तगण व श्री संगम फाउंडेशनच्या विचारांना, त्यांच्या विचारांच्या कार्याला हातभार लावणाऱ्या सर्वच भक्तगणांचे मनपूर्वक स्वागत. श्री संगम फाउंडेशन परिवार हा श्री गजानन महाराजांच्या सेवेसाठी आणि विविध धार्मिक व सामाजिक सेवेसाठी उदयास आला आणि सर्व गुरुबंधूंनी श्री संगम फाउंडेशनचा मजबूत पाया रचण्याचे कार्य केलेले आहे. आपल्या भागातील अनेक दाते, दानशूर देणगीदार व श्री गजानन महाराजांचे भक्त श्री संगम फाउंडेशनच्या उत्कृष्ट कार्यासाठी कळस चढवतील यात तीळ मात्रही शंका नाही. आपल्या भागात शेगावसारखे एक छानसे आणि छोटेसे श्री संत गजानन महाराजांचे मंदिर असावे असे उद्दिष्ट घेऊन श्री संगम फाउंडेशन जोमाने कार्यरत झाले आहे. भाविकांना धार्मिक सेवा देता यावी, अनेक भक्तांचे मन प्रसन्न व्हावे, अन्नछत्राच्या माध्यमातून अन्नदान व्हावे असे सर्व संकल्प श्री संत गजानन महाराजांच्या मंदिर उभारणीशी जोडले गेलेले आहेत. लवकरच श्री संत गजानन महाराजांचे मंदिर आपल्या भागात निर्माण व्हावे अशी प्रार्थना. आपण श्री संगम फाउंडेशनचे हात बळकट करूयात. एक नवा अध्याय सुरू होत आहे. सर्वांनी या स्तुत्य उपक्रमास साथ देऊयात. आपल्या सर्वांच्या साथीने, आपल्या सर्वांच्या देणगीने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या कष्टाने हा श्री संगम परिवार फाउंडेशनचा श्री संत गजानन महाराज प्रगट दिन सोहळा अतिशय देखणा आणि सुंदर होत आहे. या सोहळ्यासाठी आपण सर्वांनी मोलाचे हातभार लावले आहेत, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आलेल्या सर्व भाविकांचे श्री संगम फाउंडेशनच्या वतीने मनपूर्वक स्वागत आणि पुनश्च एकदा आभार. सर्व माऊलींनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
आम्ही गजानन दास, निस्वार्थ सेवा हाच एक ध्यास. आम्ही गजानन दास, निस्वार्थ सेवा हाच एक ध्यास. आदरणीय भक्तगण, शेगावीचे राणा संत श्री गजानन महाराज यांच्या सेवेसाठी त्यांच्याच आशीर्वादाने प्रेरित झालेला हा श्री संगम परिवार. श्री संगम परिवाराच्या माध्यमातून असंख्य भाविक सेवेच्या दृष्टीने व सत्कार्याच्या ध्यासाने जोडले गेले आहेत आणि नव्याने जोडले जात आहेत. समाजातील जनमानसाच्या सेवेला आध्यात्मिक जोड देत हा परिवार सातत्याने कार्यरत आहे. निर्मळ व स्वच्छ कार्य करत राहील. आम्ही गजानन दास, निस्वार्थ सेवा हाच ध्यास अशी भावना हृदयात साठवून श्री गजानन महाराजांची सेवा करण्यास व गरजवंत भाविक बंधू भगिनींची सेवा करण्यास हा सेवेकरी परिवार सदैव तत्पर आहे. श्री संगम फाउंडेशन परिवारच्या माध्यमातून प्रगट दिन सोहळा साजरा करणे, श्री गजानन महाराज मंदिर उभारणी, अन्न सेवा, अन्नछत्र, विविध दर्शन यात्रा सेवा, निराधारांना अन्नदान सेवा, शिक्षण, आरोग्य आणि महिला सबलीकरण या विषयांवर भरघोस कार्य करण्याचा संकल्प श्री संत गजानन महाराज परिवाराने सोडला आहे. हा संकल्प सिद्धीस नेण्यास भक्तगण व आदरणीय दानशूरदाते मोलाचा हातभार लावतील असा विश्वास आहे. श्री संत गजानन महाराजांच्या आशीर्वादाने सर्वांना सुखदायी, प्रसन्न आणि समाधानी आयुष्य मिळावं अशा मनापासून सदिच्छा. जय गजानन, श्री गजानन. आपले विनीत श्री संगम फाउंडेशन परिवार, पुणे. धन्यवाद.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की। तू ही ताज तूच साई तूच विठ्ठल तूच स्वामी. तू ही ताज तूच साई तूच विठ्ठल तूच स्वामी. दरबारी आलो आम्ही, दरबारी आलो आम्ही, झोळी भरू दे गुरु आई, झोळी भरू दे गुरु आई, झोळी भरू दे गुरुआई, झोळी भरू दे गुरुआई.